मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे मिरजेत मराठा समाज आणि भगिनींकडून मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. प्रथमतः मिरजेतील महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून मिरजेतील शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला मनोज जरांगे पाटील यांनी विनम्र अभिवादन केले. मराठा आरक्षणासाठी जनजागृती करण्यासाठी शांतता रॅलीचे आयोजन मनोज जरांगे पाटील यांनी पूर्ण महाराष्ट्रभर राबवत आहेत. काल सोलापूर येथे तर आज सांगली येथे मराठा आरक्षणासाठी जनजागृती सभा आयोजित केली आहे, तर उद्या कोल्हापूर येथे सभा होणार आहे. मनोज जरांगे पाटील मिरजेत दाखल होताच मराठा बांधव आणि भगिनींकडून फुलांचा वर्षाव करण्यात आला. मराठा बांधव आणि भगिनींची लक्षणीय उपस्थिती पाहता मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून शांतता रॅलीला सुरुवात झाली. पुढे जाऊन महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील सांगलीकडे रवाना झाले. मनोज जरांगे पाटील यांना पाहण्यासाठी भर पावसात मराठा बांधव आणि भगिनी उपस्थित होत्या. यावेळी मराठा आरक्षणासाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.